तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता कालच अठ्ठावीस जूनला एक घोषणा झाली, तर त्याच्यामध्ये महिलांसाठी खुशखबर होती. तर मला असं वाटलं तुमच्यासंग शेअर करा, कारण की आता आपल्याला तर माहिती महिलांची किती पांगडी राहते, तर त्याच्यामध्ये त्या निराधार महिला आहे त्याच्यासाठी जास्त फायद्याची गोष्ट झाली. तर मला जास्त खुशी झाली, तर मला असं वाटलं तुम्हाला सांगा, कारण की कसं राहतं आता पांगडी चालू आहे, प्रत्येकाच्या पांगडी राहत्या, पण मग निराधार महिलाचे जास्त पांगडे राहत्या, कारण की जास्त हे राहतं त्याच्या मग लहान लेकरं राहत्या, त्याच्या मग काही सपोर्ट राहत नाही. पण मग आता त्या महिलांसाठी खुशखबर आहे. आता त्याला दर महिन्याला मिळणारे पंधराशे रुपये, तर त्यानं अर्ज भरून द्यायला पाहिजे. तर आता अर्ज भरणं तर आता एक एकवीस जुलैपासून सुरू होणार आहे. तर आता कालच घोषणा होईल त्या गोष्टीची, तर आता लगट अर्ज आता उद्यापासूनच चालू होणार आहे. तर काल एक जुलै, आता ती तीस तारीख आता, तर आता कालच घोषणा झाली त्या गोष्टी, तर आता लगट त्यानं भरून दिलं पाहिजे. तर त्याच्यासाठी भरपूर कागदपत्र लागणार आहे. तर आता राशन कार्डामधलं नाव ते पुरवं लागणार आहे म्हणते, त्याच्यामध्ये आधार कार्ड, बँकेचं पासबुक, हे साऱ्या गोष्टी लागणार आहे. तर आता देणं आता राशन कार्डाचं कसं राहतं, थोडंफार हे होतं, तर आवलंच आणून ठेवलं असलं तर कसं राहतं, टायमावर आपली पांगडी होत नाही. तर आता आणून ठेवलं पाहिजे, कारण की आता कालच्यापासूनच अर्ज सुरू होणार आहे भरायला. तर आता त्यानं भरून दिले पाहिजे. कसं कामाचं कसं राहतं, इकडे तिकडे होऊ शकतं एक दोन दिवसाचं, पण मग या अर्ज जास्त भरणं गरजेचं आहे, कारण की ते लहान लहान पोरं राहत्या, पांगडी राहती, तर अर्जंट तो अर्ज भरून द्यायला पाहिजे. कारण की कसं राहतं, आता किती पांगडी राहते आपल्याला तर माहिती आहे. तर ते ना अर्ज लगट भरला तर आता लगट मग सुरू होऊ शकतं. तर आपली लाडकी बहीण योजना सुरू होईल, तर त्याच्यामध्ये आपण भरून द्यायला पाहिजे अर्ज. आता लहान लहान पोरं राहत्या, पांगडी राहती, पण मग ते आता एवढं करणं लावलं तर य आपल्याला तेवढं करणं काही अवघड नाही. तर तेवढा अर्ज अर्जंट भरून द्या, तर आपलं लेकरं बाळाला तेवढंच कवत नाही, थोडं कवत नाही सपोर्ट होऊ राहिला. तर पंधराशे रुपये आता दर महिन्याला भेटणार आहे. तर त्याच्या मागं काही आधार नाही, त्याच्यासाठी तर चांगली गोष्ट केली सरकारनं. तर आपण जाऊन लगट अर्ज भरून द्या. कसं राहतं आपलं काम इकडे तिकडे एक दोन दिवस होईल, पण मग अर्जाचं कसं राहतं, तितक्या लवकर भरला तर तिथल्या लवकर आपल्याला फायदा होईल. तर तुम्ही अर्जंट भरून द्या अर्ज. कसं राहतं, पोरं सोरं राहत्या मागं, पांगडी राहते प्रत्येकाची, तर पण मग त्याच्या मागं काही सहारा नाही त्या बायाच्या मागं, तर त्या बायासाठी एकदम खुशखबर झाली. तर मला बी आनंद झाला, जाऊ द्या तेवढं कवत नाही बिचाऱ्यासाठी सरकारनं काही कवत नाही, थोडंफार कवत नाही करणं लावलं.
तेवढंच त्याला हे होईन, सपोर्ट होईन तेवढाच. तर आता असं तर कोणी कोणाला सपोर्ट करत नाही, पण मग सरकारनं मुख्यमंत्र्यांनी तेवढं होत नाही, शिंदे साहेबांनी तेवढं करणं लावलं बिचाऱ्यासाठी, तर लय मोठी गोष्ट झाली का तेवढं कवत नाही. अशाच काही काही योजना राबवल्या पाहिजे त्याच्यासाठी आणि काही ना काही केलं पाहिजे. कसं आहे, त्याचं जास्त पांगडी राहते तर त्याच्यासाठी तेवढं कवत नाही केलं पाहिजे. तर चला मग लवकर अर्ज भरून द्या, कारण की मग नंतर कसं राहतं, तेवढं लेट आपण केलं ना तेवढं लेट होऊन जात असतं काही बी गोष्ट. तर काल नाही करता आज करून आता उद्यापासून अर्ज सुरू भर होणारे भरायचे, तर आता तुम्ही लगट अर्ज भरून द्या.